चालेल भाया.
काय नाही बा, निवांत बसलोय, बस की.
आज नियोजन आहे का नाही?
नियोजन आहे. ते आता बा पर- परत हे मुन्ना बाबे तिले लाव बरं फोन त्यांना.
लाव का त्यांना फोन मग. हॅलो, कुठे रान दे ना. मुन्न्या त्यांना आल त्या जादू टिले त्यांना घेऊन ये बाब्याला. पार्टी करायचं म्हणतोय बाया, बायाला बोल.
हॅलो, काय आलता? हा, एक काम कर, मुन्न्याला टिल्याला बाब्याला घेऊन ये रानात आपले. हा, काय आलाय? हा, ये बरं, करू काय ते, लय दिवस झालं तुमचं मी नाटकं चाललेत. करू गोळा सगळ्यांकडून, ये. करतो करतो, ठेवू का? लवकर या, उशीर लावू नको. येतो म्हणला ये.
बर बर करू मग,
बघू तुमच्या किती दम आहे ते आता.
करू की ना.
हम्म. बघू आहे घाला.
मग काय
अरे काय मुन्ना भाई
काय मोबाईल बघता का तुम्ही? का लक्ष द्या रोडने.
बाया बाब्याचा आयटम होत.
असंही काय
मग काय
ए गप्पा ए गप्पा गप्पा ए बरं जाऊन दे ती बघू आपण परत बघू.
कुठे ते जरा मला ते बा फोन आलता त्याचा, ते बाह्याचा तुझा.
अरे मला फोन आलाय त्याचा, मला पोरं घेऊन ये जरा नियोजन बियोजन आहे काय.
काय विषय, काय मानला? काहीतरी मला मानला नियोजन मानला करायचं, मानला जरा ये मानला रानात मानला.
काय तर नियोजन आहे मला.
होय मी काय ए, ऐक ना मी काय म्हणतो, गणपती झाले सगळं झालंय, मग करू काहीतरी रानात बिनात
तू तू माझा हा चल ना, त्याला
चला बेरानी
जाऊन.
बोलू की आपण बोलू की जाऊन काय आहे ते.
बेरानी
चल नियोजन भाई आपल्याला चलतं बघ भाई, चल चला तुम्हाला चलतं बघू तिथं गेल्यावर कशा टेन्शन घेतो.
पण कोणाला मटण चालतंय नाही चालत.
मला तर चलतं बघ,
ए तुला चालतंय
मला तर चालत.
तुला चलतं ना?
याच्या आईला ही बी लागा मटणावर लय दाव आहे, हा?
लय नाही
एक तर गणपती झालाय आता, चला जाऊ बायाकड.
गणपती झाला आता सगळं झालं हो बाबू.
मग काय
कुठला आयटम आहे बाबू तुझं नेम?
ए तू गप आहे येडे येडे थांब, माझं काम करायचंय तिकडे.
थांबणार का जरा असं आहे काय? तू बी घटतो का म्हणला?
हा ए अरे तू गप.
विषय मध्ये भैया जय
ए, मग आला का
असंच आहे होय.
पब्लिक काय
काय नाव बसलोय.
बघ ए बसलाय.
लय निवांत बसलाय. अरे, गेली गेली गेली.
काय लागा तू साधारण साधारण अंगणात बसत असतो, बाय माणसं दिसतात का नाही?
अरे त्याला शर्टच घालत नाही, ती शर्टच घालत नाही.
ऐक की, रानात असल्यामुळे सगळे
अरे
ए बर, ह्याला काय करू, वर्गणी का दोनशे दोनशे रुपये एक शर्ट देऊ ह्याला आपण.
हे बर थांब, ए थांब, ती देऊ शर्ट आपण तुला, आम्ही दोन शर्ट आणून देतो, पण नियोजन काय आता सांग मेन, तू काय इथं बोलवलंय असं आहे का?
आता हे माझ्या पैसे आलत,
हा
हे म्हणला
हे कोण आहे? नवीन पाखरू दिसतोय.
अरे ती पुण्यावर ना आलाय, इथला माहिती भाई आहे.
असं आहे का?
हा आव्या आव्या नाव आहे त्याचं,
आया भाई बोलते उसको.
आवे नाव आहे त्याचं, भाई भाई
ही जरा वांग बघतो रे ही जरा.
भाई ती ती जरा बचपन से वैसा है वो, तुझको नहीं पता.
ऐसा आहे का?
तू हम गली में रहता है करके हमको मालूम है वो वो उधरच है.
भाई हे आहे ना
ही
ती इकडे नसतो, ती बाहेर गावी असतो, पुण्याला असतो ती.
आई भाषा.
त्याच्या पैसे आहे ना. बाब्या बाब्या काय करतो, बाब्यापेक्षा भारी.
हा
असं आहे का?
हो.
हा काळ जाऊन काय
आम्हाला माहितच नव्हतं का बाय. अरे तुला काय माहिती, त्याने सुद्धा काय पटवली येडे.
आयटम काढली आता चालता चालता.
ए ए ए ए बाबे गप रे तू.
आ, अय, काय होय, काय होय, हा? धडकले आम्हाला मोबाईल बघता बघता म्हणून येडे.
धडकले आत तिथं या त्या काय झालं त्यांचं.
हाय काय काय लोंगा.
आहे ना, आहे ना,
तुम्ही ए गावात तुम्ही.
बरं ऐक की, विषय काय
हा सांग सांग.
बोल की.
मेन मुद्द्यात आज घालतो.
हा
हे आला माझ्यापाशी,
असं आहे का?
हा बोला.
आल्यावर म्हणला मला काय आहे का नाही नियोजन, करा दोन दोनशे गोळा सगळेजण,
हा करू की, काय नाही होऊन दे, चला आज वातावरण बी मस्त आहे.
करा.
चला
करू की
ये
बरं ऐक ना, हा पैसे
द्या दोन दोनशे.
मटण आणणार आहे का चिकन आणणार आहे पण नेमकं?
ऐक ना, चिकन आणणार आहे.
चिकन का? असं आहे का?
बरं मी काय म्हणतो, सगळ्याचे पैसे फोन पे ला.
असं आहे का?
ऑनलाईन आहेत.
ह्याला काय करू, मटण आणाय तिकडं टाकू.
मी जाऊ का आणायला मग?
तू ही आण किराणा, तांदूळ बिंदूळ, ही भाज्या आणत. मी जाऊ जार आणतो आणि ह्याला आलो ताट बीट आणायला.
नाही, मी ह्याला घेऊन जातो माझ सोबत, माझ सोबत राहून दे. कुत्रे माग लागतात.
नको एकटा जा.
नाही बाबा, नाही नाही नाही, कुत्रे माग
ए
नाही लागत लागा.
लागतात, नको नको, कुत्रे बित्र एक तर ती आधी म्हाताऱ्याच्या रानात कुत्रे जंगली माग लागतंय ती येताना डायरेक्ट तिथनं.
ह्याला नाही, ह्याला नाही. बरं एक काम करू, आता बाबूल नेतो.
ते बाब्या बाब्याला बघून जास्त ती बाहेर कुत्र.
हा येऊन जा. ए जा म्हणणे बाबेला घेऊन.
असं आहे का?
हा जा.
आपण काय करू,
हा आपण थांब जरा.
येतो मग मी, आम्ही चिकन घेऊन आलो.
हा या या.
चल रे बाब्या, बाबू तेवढं दाखव मग, चल जरा, काय विषय काय गप्पा येतो गप्पा.
हा जा. ए बाबे बाबे.
ना दाखवत.
हा आता आपल्याला एक गेम ए अलीकडे जरा जरा गुपचूप प्लॅन आहे आपला.
ए दाखव जरा भाई.
आता काय करायचं, मुन्ने गेला तिकडं, मुन्न्याला द्यायचं नाही मटण खायला.
म्हणजे द्यायचं नाही.
हा द्यायचं नाही, लय जरा ओव्हर ऍक्टिंग करतोय. आता भाषा बिशा कसली मारत होता ती. हा
हो
यो आल त्यो.
अरे
थांबा जरा, बोलू नका लई.
हा हा ए या जाओ लवकर, या लवकर जाओ. हा या या.
ऐक की तिले, तुझं नाव काय?
हवे.
आवे. तिले ना आव्या लागा सेम नाव आहेत लागा दोघांची.
मग भाऊ भाऊ आहेत आम्ही लागा.
राईट. हा आलता.
हा
हा बोल ना.
तुम्हाला मी सांगतो काय करायचं माहिती आहे का?
हा
तिला मुन्याला काय करायचं, द्यायचंच नाही खायला.
मटन देत नाही का?
मग तर बिर्याणी बनवायची, एवढं लक्षात ठेव.
हा
चावल द्यायची नाही
ऐक की, त्याला काय करायचं, सगळं बिगवाय लावायचं, गोळा कराय बघून बिगुने.
हा
याला म्हणायचं माटे बिटी लाव मुन्याला म्हणायचं. नुसतं दिलखुश. ह्याला काय करायचं, भातच द्यायचं नुसतं भात, खा भात खा भात.
नुसतं भात.
देतो म्हणा चिकन परत पोट.
हा
ए हा प- देऊ आपण गपचूप नियोजन करू. ए आवे भाई दिले करू आपण ग.
नुसता नुसतं भात.
हा
बर आता मी जातो पाल्याचा जार आणि बर्तन थाट ताट.
ए हे जे आणायचे ताट धुवायचे नको बाबा.
प्लॅस्टिकच्या पंत्रवाळ्या आणू आपण, पंत्रवाळ्या.
हम्म
अरे ती बिर्याणी बनवाय ती करावं लागल ना.
बघू
ए, चला
ते
नाही आणायचे ना.
उरकून घेऊ, परत टाइम होईल
आणलेत ना ताट.
हा मग
लय.
आणाय.
आणतो ना आम्ही जाऊन तिले न मी. होय
आणि मग आम्ही दोघं काय करतो,
ती किराणा बिराणा काय असेल ती तुमचं तुम्ही बघा. ए तिले चला ते लय मोठं नियोजन आहे
चल.
चला आपल्याला जायचं
आपलं. चल बरं जाऊ इकडं.
दोन किलो आणलाय भाई, दोन किलो. नाट करायचं नाही. हा मस्त पैकी तुला सांगतो आज जरा
मारत आज ड्रायव्हर पण आहे.
मस्त पैकी आज राडा व्हाय करायचं मस्त पैकी.
हा मग काय, हा काय म्हटलं काय, आपण आलोय ते गेलेत ना काय
नाद नाही करत बाबू. कुठे ती यार, कुठे गेली? मला वाटतं सामान गेले असते. नाही तर बसू. फोन लाव, फोन फोन लाव, फोन लाव, फोन लाव.
असं किराणा माल आण गेले असते न ते.
ती इथं लक्ष ठेव, कुत्रा बित्रा यायची उग.
हा ठेवतो की.
फोन लावतोय हाणला.
हा काय मत कुठे गेलेत, आपण आलोय ते गेलेत.
कुठे गेलेत काही? हॅलो, कुठे आवी? या या या, लवकर या, लवकर या. इथं बसलोय, या. दाखव फोटो ते कुठलं होतं विषय विषय लागा.
आपण नाही लागा आलता भाई म्हणला सांगू नको म्हणला कोणाला.
तुला मग बाई मग माहिती ना पट्टा शॉट कसा असतो सांग ना.
हा सांगणारच नाही मी.
मुंगळा मुंगळा सोडन बाबू, नाटक करू नको.
हे हा मी सांगणारच नाही.
दाखव इमानदारीने दाखव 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 दाखव.
आलता भाई मला सांगू नको म्हणला. त्यांनी त्यांनी पासवर्ड टाकलंय, त्यांनी पासवर्ड टाकलंय, ते तर सांगत नसतं ते.
अरे नाही माही नाही सांग.
अरे पासवर्ड टाक.
दाखव दाखव, नाटक करू नको.
अरे काय लागा.
माझ करतो काय? लपून ठेवलंय म्हण ना तू.
हम्म
असं आहे. ओ आलता जायचं घेऊन, सांभाळून ठेव.
कसं आहे नाही जात ते.
व्हायचा राडा डेंजर आहे त्यो लय.
हा त्याला नाही नेत ते.
चॉकलेट देईन तुला ती, काय नाही नेत. हवा करतो तू बी.
हा हो
ते आलो इकडे इकडे.
होय, मुन्ने न बाबे आले वाटतो.
आले चल.
चला आपण आणले ताटे बिटे का म्हणना
उतरा दामाने उतरा.
उतरा दमान उतरा.
घरी.
बाबू टाकल्या घेती. दोन किलो आणलं मी बाई, दोन किलो.
ए जार जार नीट ठेव. येडे जार.
येडे काय शंभर रुपया जार आणला येडे.
काय लागा तुम्ही लागा शंभर रुपयाला दार आणला, काहीतरी उगं वाईट टाकतो टेलो.
मग काय ओरिजिनल पाणी ती काय बोलतोय वय तवा.
असं आहे काय?
चला हा, तुम्ही काय मटण किती आणलं?
आ ती कुठे गेले बघ, फोन लाव त्यांना. दोन किलो.
आणलं ना बाबू?
हा मग नाद नाही करायचं.
अजून काय आणलं?
हा
आणि त्यांना
तुम्ही काय भगुन
आणलं की.
फोन लावतो मी.
भिगुन घेऊन आले म्हणा
हा बघू ना ते आले आता.
हा
ते गालास. हा
गालास ए तसलं गालास बिलास काय
पाणी प्यायला गालास.
शांत बस.
नाही.
ए येडसाय करू नको.
नाही पाणी प्यायला.
ही काय तुला काय ए
ए हा ए कुठे? चल लवकर चल चल.
का आले दोघ तिथनं आले आले आले.
हा, आले ते ही बी आले तर आता चला.
हा
किराणा भाजी.
किराणा करू ना आता.
ए भाई असं आज आज भाई
ए भाई
जार जार बी आणलाय.
लय दिवसा खायचा आता.
आम्हाला भाई पार्टी आहे.
बाबू लयच बाबाच आहे आज.
लय भाई अरे लय अरे खाणार आहे येड्या आम्ही.
ए, बरं तुम्ही काय आणलंय? तुम्ही काय आणलंय?
मग किराणा आणला आम्ही सगळा.
किराणा आणि भाजीपाला आणलाय. आम्ही आणलं हे आणलं.
ए ओके झालं.
ओके सगळं झालं नियोजन.
मटन बिटन आणले आता लाकड
हा
चला
बिकड गोळा करू.
दोन किलो आणलंय मटण.
चला बाबू चल, लाकडं गोळा करू आपण. चला लाकडं आण.
लाकडं आणायचे दादा.
चला
तू काय कर, धुवून घे धुवून घे मटन धुवून घे, तू धुवून घे मटन.
ए ए ए, पण ए, ऐक ना, माचीस
ए ऐक ना जरा.
काय थांब रे, आणले ना भाई मी दोन आणले दोन.
आणली का माचीस?
पैसे एक काम
काय
हा बोल ना.
मटण धुवायचं
धुवायचं.
हा हा तुझ्या पैसे
कोणापाशी काम? माझ्या पशी नाही बाबा, मी लाकडं घेऊन येतो भाई. तू धु.
जमत नाही मग हे जाऊ
आम्ही येतो लाकडे घेऊन. जम नाही
ए नाही बाबा, मी नाही धुत बीत.
नाही जमत.
ए नाही जमत आम्हाला.
नाही नाही मी चाललो मग घेऊन मग.
जाऊ द्या मग, तुम्ही जा, मी घरी नेतो मग.
हा तसलं जमत नाही. तुझं तू धु. येडाय का तू?
ए, पळून चाललाय ह्यो.
अय, कुठं चालला तू घेऊन? अय, तुझं काय चालू आहे?
इथं पळून चाललाय लागा.
ठेव तिथं ती. तू धु, तुला अनुभव जास्त आहे भाई, आम्हाला नाही कळत.
इथं चालू आहे आपलं काय. मी बनवणार आहे.
नाही नाही बनवणार तू आहे पण मी नाही बुवा.
एक काम करा, तुम्ही दोघं धुवा.
हा धुतो.
तुम तुम बघा ते आमचा आम्ही लाकडं आणतो.
आणि
बघून माती तुला आम्ही
दगड ए थांब थांब, दगड आणि लाकड तुम्ही आणा.
असं आहे का? असं आहे का? आणतो जाऊन.
ओके.
जा आणि दगड असलेले आणायच्या मग.
घरी काढे पेट्या. ये अडाय का तू?
एक मला राहून दे, मला राहून दे, एक लागते रे संध्याकाळी.
तुला काय कळत
जा लवकर ये. ए काटे काढ इथं बारके सुकलेले.
चल जरा फोटोशूट हाणू जरा आपण जरा. ये माझे फोटो बिटो काढ जरा. गॉगल आहे का तुझ्याकडे?
गॉगल नाही ना भाई.
हा, चल काढ.
ए गोगल I धावायचं मी काटे
अरे एक फो एक फोटो काढून दे, एक फोटो काढ येडे. असं चिप मध्ये यायला पाहिजे बघ, चांगलं यायला पाहिजे.
पातळ पातळ काढ,
आणि काढू आपण
जपा जपा काढ जरा.
ओलय करा जरा.
थोडं हाय बोल लागा.
काढले. मला टाक व्हॉट्सअपला लगेच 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 टाक.
बाबू इथं लाकडं दिसत नाही भाऊ.
मला दिसले ना, हुडक हुडक मला हुडकतोय मी पण.
फटका टाकू का तुला? अरे
गावले बाई.
झाला तिने
वाटे पण काय लाकडं
आणलं भैया लाकडं मी.
अरे लाकडं केवढे आणले तुम्ही.
आणले
ह्याच्या आईला ह्याच्या
कसे नाच करायचा नाही.
तिथे ढिगोरा टाकलाय ती बघ, नाद करायचा नाही.
टाक इकडं खाली.
आणले चार लाकडे, नाद करायचा नाही.
किती तीन बास का?
ए घे.
हा मी आता
नाच नाही करायचा
काय आणलेत ना काय इकडे बघ, ढिगोरा टाकलाय आम्ही.
लय मोठं आणले इथं बघ बाबा,
भैया, एवढेच गावले भैया साहेब.
हा एवढेच गावले तिथे ही करत बसला असं एवढेच
नुसतं नाटक करायचे.
काय
गावले. त्या बाब्याने काय आणलंय बघ, ह्यांचं काहीतरी खावा, ह्यांचं काहीतरी बघा.
तू सांगणार का उभा राहायला इथं ओके
हा
हा.
मध्ये?
आरती तर आणले ना जार बी मटन बिटन पुण्या.
ए घे बाबी.
आम्ही बी आणलाय मटण मग. हा येडाय का तू? अरे बाबे पडला पडतो.
बघ बाबा मरण बिरण ती
ए ए डोक्यात ए ए मरणे
इकडं जायला जरा
पडला असत यो.
घे.
दर कॅच.
अरे साईड पुरक ना.
उभा उभा कर की,
नाही उभा नको, उभं पडते ते.
अय मुंगळ्यातला का इथं भैया साहेब? मुंगळ्यातला का इथं?
नाही काय होत.
अरे चौथ्यात पळाला,
आम्ही चपटा चपटा आणलाय त्यांना.
राहून दे की,
तिला दे रे, त्याच्यात ठेवते, इथं ठेव.
येडाय काय?
चौथ्यात पळायला का मुंगळ्याला का भाव?
या पुसाय दे ना का?
ही होय ए त्याला बोकाचे.
हा दे ना का?
ए असं नको ठेवू, हे नको ठेवू असं.
ए बास का बाहेर मग
राहून दे राहून दे.
आता नको पडन.
ए आता पडेल रे.
पाल्ल दाखव मग इकडे.
हा पलट टाक.
कसं टाकायचं टाक, लवकर करा, लवकर करा, लवकर.
आता लवकर करा रे, टाइम लय झालाय आता. किती वाजले?
वाजून द्या, किती
बास का असं
वाजू दे किती आता.
वाजून दे, वाजलं तर
जवळ हालतोय रे ते.
थांब जरा, बसतोय का बघून दे दोन.
बसतोय ती, लवकर करा. इथं भुका लागले एक तर.
हा राहून दे असं, हा राहून दे, बसतोय.
बसतोय का? हे होतंय रे, थांब.
नाही इकडे थोडं हे होतंय.
कुठं काय होतंय
थांबला का म्हणना?
तुझ्या डोक्यात घालू का थांब की जरा.
लागा बनवला का भैया साहेब?
बघ बर,
लागा एकतर माणसाला भूक लागली
अरे बारा वाजले, भूक लागली आधीच.
हा राहून दे, काय नाही होत.
इथं. आमचा तुला टाइम माहित नाही का?
बघ बर.
ए आवे बघ लवकर परापटा.
दे रे भैया, ह्याच्याकडे बांधवायचं सगळं.
हा चला आता ही करतो, धुतो ना ह्याला मटन, ह्यात
लाकडं
त्याला ऐक की.
मटन
टाकतो लाकडं.
त्या मुन्न्याला दे, त्याला ही लावायला काहीतरी.
धो, ह्यात मटन.
काय मला नाही येत भाऊ ते.
ए जा तू.
चला ए मटन,
ए चला.
मुंगळ्याला काय आहे तिथं भैया साहेब?
बंद.
मटन चांगलं आहे का? ह्यात हड्ड्या बिड्ड्या आणल्यात काय?
अरे काय हड्डे एकदम ओके आणलंय.
येड आहे का त्यांनी आणला?
तुला माहित नाही बाबू, सांग जरा हाला.
एकच नंबर आणलंय.
ए, खरं आणलेत का? हडकत आणलेत
काय पिस आहे पिस
हाडकातून आणलंय डायरेक्ट.
नाही नुसतं पीस आणशीन.
येडाय का जर तू काय बी आणणार म्हणजे काय येडेत का आम्ही?
हळद नाही का
बघ कसं आहे मटण, नाद करतो का
बघ सोन्याचा भाऊ आहे त्याला माहित आहे तुम्हाला?
ए
याला?
हा ना.
काय रे
भाया,
ह्याला ह्याला बोलाय तोंड दिलं ह्याला.
काय
हे अर्धा किलो मी मटण नाही लागा.
बाय हळदच राहिली.
हे दोन किलो मानलं, इथं गंड होतोय.
काय दोन किलो काय दोन किलो काय?
नाही मसाला आहे.
येड्यात
होय आणलंय भैया, जेवढं आहे तेवढं.
राहून दे मग.
तुम्ही काय असलं बोलू नका बघ. ए भैया साहेब बघ ती म्हणतोय देव हजार किलो आणलंय, एकच किलो आणलंय, दोन किलो मटण आणलंय जाऊन.
जाण तिकडे अय येड्या जाऊन ये, जाण तिकडे
नाही का वाटत तेवढं.
ए असं नाही असं.
तवर
बघू दे लागा.
ए किराणा घे, हे घे इकडे भाजीपाला.
अरे तू हळद का आणलं नाही?
शूटिंग मध्ये येतोय रे देव.
अरे लक्षातच राहिली नाही.
काय लागा काय नाही काय इसरून येतो, लय गडबडीत असतो लागा येऊ.
घेऊन यायचं का जाऊन मग? घेऊन या जाऊन.
नको राहून दे.
राव ना मसाल्यामध्ये बसतंय.
बाबे खातो का?
अरे हळद लागते भैया, असा बोलतो.
हे शिजलं खाऊ ना, कच्च्यात खातो का?
अरे नुसतं लागा त्याला.
ए कच्च खातो का तू? याला झाला का जरा?
ए बघ तेल.
चला
हा, हा.
यावत लागतंय.
बाबा
तिथं पण आहे का?
नाही बी, तुम्ही हळद आणले नाही का? राडा केला सगळा का?
बरं ऐक की, बसा दोघ जण.
मी खात्यात का असं सुक्क खात्यात का?
हे सुक्क खात्यात,
मग काय झालं
येडाय का काय आहे ते
सुक्क खात्यात काय?
का?
हे मसाला येडाय काय
मसाला आहे त्यात टाकायचा.
असं आहे का?
तू?
ते सुका ते काय तुला हे
बस के गाडी घे
मला वाटलं ती
वाटलं.
मागे.
मॅगी मध्ये येत का पुढे नुसती.
ए गाडी
हो की
माझं का
मागे घे गाडी.
खातो का
आलो ना.
बघ.
अद्रक?
हा.
अ भैया चल तर खाल्ल्यावर.
काय लागा काहीच खाऊन देत ना नको का बरं?
येड येडच आहे येडे होणे बोलतो का ढाबारा मटण जेवण यावत
ए बाया
असं आहे का?
लागतंय. हा
नीट कर जरा.
हा ए
नीट कर येडे,
नीट कर.
पोरा करमाळ्याच्या करामती अहमदाबाद करायचा आपला.
हा.
यावत लागतंय भाई. तिकडे काय
करमाळ्याच्या करामती.
टाक तांदूळ बन डायरेक्ट.
ए धुवायचंय ते,
तांदूळ
का म्हणजे धुतल्यावर टाकतात का?
धुवायचंय ते त्या पर शिजवायचं मग तांदूळ टाकायचा त्याला.
होय
येडे, तिकडे हॉटेल बिटेल काय नाही,
मग काय
ए चाकू कुठे?
इथं यावं लागतंय ढाबारा मटण जेवाय, बिर्याणी मस्त पैकी.
चाक हो तिकडे होता थांब.
बाबू कसं बोलत का ह्यांना माहिती कस काय ह्याची?
हा ए येडे
मग काय
असं आहे का? ही बिर्याणी टाकू का मग त्याच्यात?
हे काय ह्याच्यात ठेव, ह्याच्यात ह्याच्यात.
कशात ठेवायची? ह्याच्यात ठेवायची. ए धर एक तुला एक, बस इथं.
ए द्यायचं नाही मसाल्यामध्ये टाक.
मग खायची ना पावशी ना तर तुपा नेऊन दे.
बघ
उभं कापायचं नसतं लांब कर.
कांदे.
उभं कसं कापायचं?
चल ती बिर्याणी आपण हलवू पाण्यात घेऊन आता एकदा.
अय येडाय काय तू?
का
अजून ही करायचंय तवरच,
म्हणजे हलवतो आम्ही भैया डायरेक्ट राडा होणार.
अजून गॅस ही चालू करायचंय.
सरक बाजूला भाया, तुझ्या भाषेत सांग ह्याला दिन ढकलून आगाव.
ए ओक भाई मटण आणलंय मी मग.
हा जा.
हा नाटक करतो का?
ए आणलं इथं आम्ही घालवलेत.
आम्ही सामान आणलंय मग काय
मग म्हणतोय तांदूळ टाकतो त्याच्यात, तांदूळ बी टाकून द्या नाही
इतक्या लवकर तुझ्या कोणी टाकलं होतं तांदूळ त्यात?
येडाय काय अजून ती पेटवायचंय तवर.
मग हे हलू का?
ए थांब जरा.
मसाला खाऊ का मी? होय खाऊ का ही?
हा हो ते काय खायचं म्हणतोय, लसूण तेलच खायचं म्हणतोय.
अय, खाऊ का?
अरे तुम्ही काय याडबीड लागला काय तुम्हाला?
ए ह्याला धर.
ए थांब थांब, पाणी काढ की त्याच्यामधला बावा. थांब जरा, ह्याच्याने घेतो मी गाडी.
हार निघतोय की पाणी.
ए बाबे
हा तर है.
काटे घे, बारके बारके घे, हमदार बघून टाकू नको लगेच.
हं. घे, दाबा दाबा टाकू नको.
यावाच लागतंय ह्यांना लोक.
बिर्याणी खायची.
अरे खाली घे की दिला का?
आणि बिर्याणी खायची म्हणून.
अरे लोकाचे पुरी कसे द्यायचे रे तुम्हाला? चूल पेटावा याय नाही रे. ते आयला यांचे आणि मग हे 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 म्हणते लग्न करून दे.
आणि
अरे काय द्यायचं ह्यांचं लग्न करून?
लग्न करायचं.
बाब्याला नवीनच जांगट निघलं का?
ए गपासा.
बाबूजी हवाय आता.
कुठली काढली काय माहिती काय नाही.
चूल पेटा ना. ए इथं बाटली टाक प्लास्टिक.
बोलले लाकडं आणले त्याने.
ए बाबे, तिथं पुढे जाऊन कागद बघ जा.
काही तर थांबलाय.
पेटा नाही ती भाव.
काय खायला भेटायचं नाही तुम्हाला मग आता. तो कोको को पडला.
ए आता आता बिरावून दे.
काय माहिती ती हो.
स्वयंपाक करतोय.
हो.
ओय धरे ही पेटा नाही भाऊ,
बर.
भेटलं.
चूल काय नाही.
काय तुम्ही जावा घरी,
अरे थांब, गाडीतलं पेट्रोल काढू आपले.
काय?
तुमचे शंभर शंभर रुपये मी देतो.
ओय भाई साहेब, ह्याला सांग रे.
ए बाय, ह्यांना घरी लावतो.
चाललो मग आम्ही. मग मटण कुठं गेलं?
अरे लोकाची लेक कशी द्यायची ह्यांच्या दारात?
तू सांगणार का? हा
होय मुन्ना, मी तुला खरं बोलतो, राग येणार नाही तुला.
बोल ना भाई.
त्या कधी पोरगी लग्न करून दिलं तरी पोरीच्या घरच्यांनी म्हणजे मेव हा साली म्हणजे
असं आहे का? हा हा
मेहुणी रे.
मेवणी मेवणी हा सॉरी मेवणी मेवणीने म्हणलं तुला दाजी एवढा चहा बनवून द्या की मला.
हा हा मी काय चहा बनवून देणार? अरे येड्या गांडीच्या, त्याला सांगन चहा बनवायला. तू सारखा आहे मी काय ते बनवून द्यायला? हा तू बनवतो घरात.
अरे बाया मेवणी म्हणजे तुला काय माहिती आता.
खतम. तुझा झाला का लय सांगतो मी आणि दाखवतो इथे काय.
भैया आपलं लग्न नाही झालं पण दहा वर्षाचा अनुभव आहे आपल्याला.
कशात दहा वर्षाचा? अरे तू आहेस पंधरा वर्षाचा बारके.
हा. ए येडा झाला का तू?
येड आहे का तू?
ए बाया, ए तुले
आधी करणं काय तुला कागद आणा याय नाही बाटल्या घे, गोळा करा.
तांदूळ कच्चा खाऊ काय मग?
तांदूळ नको खाऊ, मिरची खातो.
काय लागा चुल पियाटा राहिला का तुम्हाला?
अरे तुमची लायकी आहे का भाड्यानो चूल पेटवायची?
अय तू सांगणार का? हा
भैया बघ आता कसा पेटवतोय.
दे इकडं ही बाटली आण, ही बाटली
चष्मा कुठे आहे? चष्मा
कोणची? हा बाटली.
इकडे दे, सोड इकडे.
चालेल.
अरे चालूच आहे ती प- त्या टाक थोडं.
अरे त्याच्यात टाक पेट्रोल, जाळ लागतोय भैया साहेब त्याला.
अरे मोबाईल माझा.
बोलतोय उई बोलतोय काय खाली पाऊस यायला लागलाय बघ.
अरे धामके गाय बने.
राहून दे, चला टाका मटण डायरेक्ट पट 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 राडा करा पावसा पाण्याचं.
आमला का पिटू दे थोडं ती.
पेटलं पेटलं.
ए बाजूला ठेव बाजू.
ए बाबे लवकर कर.
ए काय तेल
अरे चला गेला लवकर.
करा चला
तेल आहे
तेल पुढं आहे ना पिशवीत.
बाबे लवकर कर, पाऊस यायला लागलाय.
लगेच टाकू का? ओम बटतो हा.
तेल पिशवी तर नाही इथं.
मग ती कुठे गेले पोर? अ टिल्या
चाकू आहे का इथं? चाकू
टिल्या एवढा तुला बी कळत नाही का? तू चाकू बघितला का केवढा माझ्याकडे?
थांब जरा थांब, त्याला कशात तरी काढू आपण. ए चल सर.
कांदा टाका अगोदर.
टाक टाक सगळं टाक,
ए चला की इकडे तू.
कांदा टाक आधी, कांदा सगळा हाताने टाकला का?
चांगली बनवा रे भाय.
कांदा नाही पोळत, हाताने टाक, सगळं पडत नाही तर.
चाकू पडन ती. हो हो काय बेट्या
हो.
ए हा पुढं काय टाकू?
तू थांब जरा आता, हलवती खायला का माणसाला का एवढं तेल टाकत असतात का कुठं त्याच्यात?
ए तो गपाई आता जाऊन ए.
होय हो काय
हो बाहेर
तुमच्याकडे पण आहे.
खतम, बाय बाय,
ए, पार्क लाकडं टाका
काय
टाटा.
ए, लाकडे घे, लाकडे घे.
तू नाटक करत नाही.
टमाटा टाकू? टमाटा
ए
टमाटर टाकू
टाकू.
नाही नाही कांदा टाक.
कांदा ए जरा आवे चल.
टाका त्याच्यात, पट काय टाकायची, धुवा धुवा कर देंगे पुरा.
बाई हलतंय बघून हे करू लागलोय.
तोंडावर पडलं ना आमच्या. अरे भाई पाट पाट.
आमला का ते कांदा तर भाजू दे.
ओय नाटक करू नको. हे दिसलं काय माझ्या चाकू या
अरे दिसलं. अरे किती का पेट्रोल पेट्रोल
बाटली कुठे आहे रे पेट्रोलची?
कुठं कशाचे पेट.
कुठे?
पेट्रोलचे बाटले
हमे
शिजव भाई लवकर
लवकर शिजव.
शिस्त लागा जाळ घालतोय.
लवकर शिजवा, लवकर करा पाटपाटा.
थांब दोन मिनिटं.
अरे दम आहे का नाही जरा?
अरे भाई भूक लागली येडे, किती उशीर झाला का ती उकळताय का? हा ए ओक शर्मा
थांब केला का उकळी फुटायला लागली ती.
अरे अरे
झालाय बाबा.
थांब.
अरे
मस्त पैकी
अरे अल्ताफ थांब जरा.
भाई बोट्या आपण खाणार.
येडे इथं ही व्हाय नाही वय्या.
ए गरम गरम टाकतो काय बाबा?
बाई आलते जा, उकळी फुटायला लागली, थांब.
ए हलवू नको लागा.
पकलं का? पकलं पकलं काय? मस्त बाई. तांदूळ टाक लवकर त्याच्यामध्ये, टाक लवकर तांदूळ. टाक ना तांदूळ.
टाक लवकर तांदूळ.
ए
अरे उकळी फुटून दे जरा.
अरे कशाची उकळी बिकळी काय नसतं, टाक तसं डायरेक्ट
ए, थांबला का थोडं राहिलंय, थांब दोन मिनिट थांब.
थांब जरा बाया, ह्याला सांग सकाळ धरणं लय झालंय ह्याच.
असं. एक भाई आहे आपल्याला लागली भूक.
ए तू तू दोनशे रुपये घेऊन जा.
बाई मटण माझं तुम्ही म्हणजे खाणार, मला दोनशे देणार का?
दो हा
हा काय संबंध?
दे त्याला दोनशे दोनशे देऊन टाक.
हा दोन
अजिबात नाही.
जा तिथं जाऊन माझ
दोनशे दोन.
बाबा
टाक
ए, टाक ए.
लय भुका लागले दिसतंय सगळ्याला.
मग येडाय काय तू जरा.
धर ना इथं चम्मच, घाण बिन काही ती बघून दे.
वा वा करा लागा लवकर लागा बाहेर लागा, सकाळ जण शिजवताय लागा.
टाकला तू चेष्ट लावला का?
टाक लागा आलताप लागा.
गिजगाजर झाली भैया, तुला बोलतो मग.
मुन्ने धर टेस्ट, धर ना टेस्ट.
ए चेष्टा करतो काय?
हा धर धर ना, नॉर्मलच देतो, धर.
कसे येऊ नॉर्मल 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 उभं. ए अरे शिजून दे तरी त्याला.
ए सरक बाजूला.
चल बाया
एकच नंबर.
मटण लय भारी लावा.
येडे आणलं का आपण तसं?
ए, अरे आम्हाला द्यायला का लगा?
आहे का नाही?
आम्ही पाच मिनिट जरा इकडे तिकडे चालू केलं का तुम्ही लगेच राहते.
ए तुम्हाला काय नाही
चल टाक चल.
ए,
काय नाही काय
नाही ए काय
ए,
ए नाटक करू नका.
नाही
ए,
बाचड्या घेऊन जाईन मग.
चिकन दिलंय चिकन. नाही नाही चिकन दिलंय भैया, लक्षात ठेवा.
मग
ए लयच भारी लागतंय का काय टेस्ट आहे रे.
काय म्हणला बाबू?
ए,
घेऊन चल.
खतम, बाय बाय, टाटा.
खायला दिल सुद्धा नाही लागा ह्यांनी खायला कसले आहेत लागा ही लागा.
एकटं एकटं खाल्लं यांनी, आपण गेलो आणि यांनी एकटं एकटं खाल्लं.
हा मायला ह्यांच्या
ए, ए,
काय आयो.
बघितलं घेऊन आले होय.
ओय! अरे लय हल्लाय बाबा, माझ्या बळच हल्लाय.
आम्ही दिलं, आम्ही काय दिलं नसतं का?
तुम्ही लागा हाताय लागा.
काय त्यांनी
नाही थोडं खाल्लं.
बघ ना त्यांना आपण माझ्या केलेली कळत नाही, काय कळत नाही.
चेष्टा चेष्टा हा उगा.